आपले प्रत्येक संकट दूर करण्यासाठी शिवलिंगावर हे उपाय करा. रोज आपण शमीपत्र भगवान शंकराला समर्पित करू शकत नसेल तर महिन्यातून एक वेळेस किंवा दोन वेळेस शमीपत्र भगवान शंकराला अवश्य समर्पित करायला पाहिजे. कारण शरीरामध्ये जर एखादा मोठा आजार येणार असेल तर बाबा त्या विषाला समाप्त करतात, मात्र शमीपत्र समर्पित केल्याने. जास्त आजार असेल तर शमीपत्र भगवान शिवाच्या शिवलिंगावर एक समर्पित करावे आणि एक शमीपत्र जलाधारीतून पाणी खाली पडते तिथे समर्पित करावे. जास्त आजारी असेल तर शमीपत्र रोगमुक्तीसाठी जेव्हा समर्पित केले तर भगवान शंकराचे अवधूतेश्वर महादेवाचे नाव घेऊन समर्पित केले जाते. गाईच्या दुधाचे तूप बनवून त्या तुपाची एक बिंदी अशोक सुंदरीच्या जागेवर लावल्याने जो व्यापार चालत नसेल, दुकान चालत नसेल तर अशोक सुंदरीच्या जागेवर तूप लावून घराच्या दरवाजावर किंवा आपल्या व्यापाराच्या दरवाजावर तेच तुपाचे बोट लावायचे आहेत, पण गाईचे तूप असायला पाहिजे. जर तुम्हाला शत्रूमुळे त्रास होत असेल आणि तुम्ही त्यावर मात करू शकत नसेल तर शमीपत्राला गंगाजलाने धुवून शिवलिंगावर अर्पण करावे. यानंतर तेथे बसून ओम नमः शिवायचा 108 वेळा जप करावा किंवा श्री शिवाय नमस्तुभ्य मंत्राचा जप करावा. शिवमहापुराणात व्यवसाय वाढवण्याचे उपाय सांगितला आहेत. यासाठी प्रदोषच्या दिवशी संध्याकाळी 5 वेगवेगळ्या रंगाची रांगोळी काढावी. त्याच्या मदतीने शिवमंदिरात गोल फुलांची रांगोळी काढावी. ह्या रांगोळीच्या मध्यभागी देशी तुपाचा दिवा लावा. हात जोडून महादेवाचे ध्यान करा आणि तुमचा व्यवसाय वाढवण्यासाठी प्रार्थना करा. ह्या उपायाने रखडलेला व्यवसायही सुरू होतो. कुटुंबात कोणत्याही प्रकारची समस्या असेल तर सोमप्रदोषच्या दिवशी संध्याकाळी शिवमंदिरात जाऊन देशी तुपाचा दिवा आणि तेलाचा दिवा लावा. देशी तुपाच्या दिव्यांना कापसाच्या उभ्या वाती आणि तेलाच्या दिव्यांना लांब वाती असाव्यात. प्रत्येक प्रदोषच्या दिवशी हा उपाय करा. यामुळे घरात शांतता कायम राहील. नंबर 7, ज्यांची तब्येत खराब आहे त्यांनी भगवान शंकराचा हा खास उपाय करावा. यासाठी प्रदोषच्या दिवशी संध्याकाळी शिवमंदिरात जाऊन देवाला सुके खोबरे अर्पण करावे. यानंतर तुमच्या उत्तम आरोग्यासाठी भोलेनाथांची प्रार्थना करा.
नंबर 8, अनेकांच्या कौटुंबिक जीवनात अडचणी येतात. अशा लोकांनी दह्यामध्ये मध मिसळून ते सोमप्रदोष व्रताला भगवान भोलेनाथांना अर्पण करावे. घरातील संकटे संपतात आणि कौटुंबिक जीवनात शांती आणि प्रेम येते. शिवपुराणात सांगितले आहेत की जर एखाद्या व्यक्तीला आर्थिक समस्या येत असतील तर अखंड कच्चा तांदूळ म्हणजेच अक्षदा नियमितपणे शिवाला अर्पण केल्याने धनाची प्राप्ती होते. फक्त तो तुटू नये हे लक्षात ठेवा. भगवान शिवाला प्रसन्न करण्यासाठी आणि इच्छित परिणाम प्राप्त करण्यासाठी महामृत्युंजय मंत्राचा जप करावे. भोलेनाथ तुमचे रक्षण करतात. जर एखाद्याच्या कुंडलीत चंद्राची स्थिती कमकुवत असेल, त्यामुळे मन अशांत असेल तर सोमवारी तांदूळ आणि चांदीचे दान करावे. ह्यामुळे तुमचे मन स्थिर होईल. मानसिक चिंताग्रस्त व्यक्तींनी सोमवारी पांढरे कपडे घालावेत, तसेच पांढऱ्या चंदनाचा तिलक लावावा. जर चंद्र तुम्हाला त्रास देत असेल तर रात्री उशीजवळ दूध किंवा पाण्याने भरलेले भांडे ठेवून झोपा आणि सोमवारी सकाळी पिंपळाच्या झाडाच्या मुळाशी टाकून द्या. ह्यामुळे त्रासांपासून मुक्ती मिळेल. मनोकामना पूर्ण करण्यासाठी सोमवारी भोलेनाथांना खीर अर्पण करणे चांगले मानले जाते. ह्यामुळे माणसाच्या जीवनात आनंद येतो. नोकरी किंवा व्यवसायात अडचणी येत असतील किंवा कुटुंबात अशांततेचे वातावरण असेल तर सोमवारी रुद्राभिषेक करावा. यामुळे सर्व त्रास दूर होतील. सोमवारी ब्राह्मणाला पांढरे वस्त्र, मिठाई आणि दक्षिणा दिल्याने व्यक्तीचे भाग्य सुधारते. जर तुमचे भाग्य तुमच्या बाजूने नसेल तर दर सोमवारी भगवान शिवाजवळ देशी तुपाचा दिवा लावा. भगवान शिवाला प्रसन्न करण्यासाठी त्यांना बेल किंवा चमेलीचे फूल अर्पण करणे चांगले मानले जाते. ज्या लोकांना खूप राग येतो त्यांनी सोमवारी मोतीरत्न धारण करावे. धारण करण्यापूर्वी ते गंगाजल आणि दुधात टाकून शुद्ध करा. नंबर 15, एक काळी मिरी. जो आजारी व्यक्ती असेल त्या व्यक्तीने आपल्यावरून 21 वेळा उतरवून श्री शिवाय नमस्तुभ्य मंत्राचा जप करत पिंपळाच्या झाडाखाली त्या काळ्या मिरीला पुरून द्यावे. आपला आजार समाप्त होईल. जे औषध तुम्ही घेत आहेत ते लागायला प्रारंभ होईल.
शिवपुराणात महाकालांच्या उपासनेच्या वेळी आणि प्रगट होण्याच्या वेळी हनुमानजी श्रीकर नावाच्या शिवभक्ताकडे येतात आणि त्याला सांगतात की जगातील कोणतीही गोष्ट शिवभक्तीपेक्षा जास्त कल्याण देऊ शकत नाही. जो भगवान शिवाचा भक्त आहे आणि कोणतेही कर्मकांड न करताही भगवान शिवाची पूजा करतो त्याला सांसारिक सुखाची प्राप्ती होते आणि जो भगवान शिवाची पूजा विधीनुसार करतो त्याला तर काही कमी पडत नाही. शिवपुराणात सांगितले आहे की जो शिवभक्त पंचाक्षरी मंत्र नमः शिवाय 5 कोटी वेळा जपतो तो शिवासारखा होतो, म्हणजेच त्याला भगवान शिवाचा विशेष आशीर्वाद मिळतो आणि त्याला शिवलोकात स्थान मिळते. शिवपुराणात सांगितले आहेत की जो भक्त भगवान शिवाच्या पंचाक्षर मंत्राचा 1 कोटी, 2 कोटी आणि 4 कोटी जप पूर्ण करतो त्यालाही ब्रह्मा, विष्णू आणि रुद्र यांची कृपा प्राप्त होते. अशा शिवभक्तांना पृथ्वीवरील सर्व सुखे स्वतःच मिळतात. शिवपुराणात सांगितले आहेत की शिवाची पूजा करताना भक्तांनी काही गोष्टींची विशेष काळजी घ्यावी. पूजेच्या वेळी शिवलिंगाच्या दक्षिण दिशेला बसून आपले तोंड उत्तर दिशेला असावे. भगवान शंकराची पूजा करावी. पूजा करण्यापूर्वी साधकाने कपाळावर त्रिपुंड चंदन लावावे. भगवान शिवाच्या पूजेमध्ये बिल्वपत्राचे खूप महत्त्व आहे, त्यामुळे शिवाच्या पूजेसाठी बिल्वाची पानेही ठेवावीत. जे भक्त मातीचे शिवलिंग बनवून नित्य भगवान शिवाची पूजा करतात ते भगवान शिवाला प्रिय असतात आणि भगवान shiv त्यांचे सर्व दुःख दूर करतात. हर हर महादेव. श्री शिवाय नमस्तुभ्यम. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.